गोदावरी आणि कृष्णा हे सर्वात मोठे खोरे आहे. या भागात येणारे सिंचनाचे प्रकल्प निर्धारित वेळेत मार्गी लावण्यासाठी आराखडा तयार करायचा आहे. तशा सूचनाही आपण जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी गोदावरी या तुटीच्या खोऱ्यामध्ये वळवण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प निर्धारित वेळेत मार्गी लावण्याचे आपले ध्येय असल्याचे राज्याचे नूतन जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. राज्याच्या जलसंपदा मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मंत्री विखे पाटील यांनी श्री क्षेत्र निझर्णेश्वर येथे येऊन दर्शन घेतलं. या निमित्तानं महायुतीचे पदाधिकारी आणि विखे समर्थक कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी व्यासपीठावर संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ, ज्येष्ठ नेते बापूसाहेब गुळवे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष आबासाहेब थोरात, डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याचे चेअरमन कैलास तांबे, प्रवरा सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन मच्छिंद्र थेटे, निवृत्त सनदी अधिकारी शिवाजी जोंधळे, पंचायत समिती माजी उपसभापती मच्छिंद्र थेटे यांच्यासह ज्येष्ठ आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ आपण निझर्णेश्वराच्या येथूनच केला होता. आता परिवर्तनाची सुरुवातही विधानसभा निवडणुकीपासून सुरू झाली आहे. तालुक्यातील जनतेने महायुतीवर विश्वास ठेवून आमदार अमोल खताळांना ऐतिहासिक विजय मिळवून दिला. विधानसभेतील या विजयामुळे तालुक्यामध्ये परिवर्तन होऊ शकते हा विश्वास आपल्या सर्वांना मिळाला आहे, असं स्पष्ट करून मंत्री विखे पाटील म्हणाले की भविष्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही येणार आहेत. या निवडणुकांमध्येही आपल्याला तालुक्यात परिवर्तन घडवून आणायचं आहे. विधानसभेच्या निवडणुकीप्रमाणेच संघटितपणे या निवडणुकीतही यश मिळवायचं आहे. त्या दृष्टीने तयारी सुरू करा, असा संदेश देखील या निमित्तानं त्यांनी दिला. भाजपच्या नेत्यांनी आपल्याकडे आता जलसंपदा विभागाचा कार्यभार सोपवलाय. यापूर्वी निळवंडे धरणाचं पाणी जिरायती भागाला मिळवून देण्याचा यशस्वी प्रयत्न झाला, पण आता एवढ्यावरच न थांबता तालुक्यातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवून हा भाग दुष्काळमुक्त कसा होईल हाच आपला प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रवरेला पाणी आलं.
हा. नाही, आता आपण जे आदरणीय खासदार साहेबांचं स्वप्न होतं, त्यांचं आयुष्यभर बदनामी केली लोकांनी. विखे पाटलाचा विरोध आहे, शेवटी विखे पाटलांनीच पाणी आणलं हे लक्षात येतं.
खरे जननायक आपणच आहोत सिद्ध झालं आता.
बाकी आपण मागं म्हणायचे म्हणजे ते काय कोणी बोर्ड लावले असतील तर काही लोकांनी काय त्याला.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.